सिन्नर शहरातील नाथपंथी समाज श्री गोरक्षनाथ मंदिर ट्रस्ट सिन्नरच्या वतीने योगी देविदास लाड यांनी निज श्रावण शुल्क 12वा सोमप्रदोष व दुसऱ्या श्रावणी सोमवार या पवित्र पर्वाचे औचित्य साधून महारुद्राभिषेक व ओम नमः शिवाय या पंचाक्षरी महामंत्राचा 1 लाख जप असा कार्यक्रम विश्वशांती, सुख, समाधान, आनंद प्राप्तीसाठी सोमवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आला होता. सदरील धार्मिक उपक्रम महादेवाचे निश्चिम भक्त वेदमूर्ती सोमनाथ स्वामी जंगम यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सदरील धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात येथील नवनाथ महाराजांच्या प्रतिमा पूजनाने कलश पूजन करून, द्वीप प्रज्वलन करून शंखनादाने करण्यात आली. शुद्ध जल, पंचामृत, गंध, पुष्प, अक्षदा, झांजरी, घंटी अशा विविध पूजा विधीच्या सामुग्रीने परिसरातील सुमारे 101 दाम्पत्यांनी विधीत आपला सहभाग नोंदवला. समस्त विश्वातील प्राणीमात्रास जलदगतीने फल प्रदान करणारा अत्यंत लाभकारी असा महारुद्राभिषेक कार्यक्रम व ओम नमः शिवाय या पंचाक्षरी महामंत्राचा 1 लाख जाप असा कार्यक्रम विश्वशांती, सुखसमाधान, आनंदप्राप्ती होण्यासाठी, रोगराई, दुःख, क्लेश निवारण्यासाठी, शत्रू चारीमुंड्या चित होण्यासाठी व फलप्राप्तीसाठी करण्यात आला होता. कार्यक्रमास शुभाशीर्वाद देण्यासाठी वैज्ञानिक व आध्यात्मिक गुरु गणेश बाजड, संतोष नाथ, रखमाबाई लाड, छोटूलाल लाड, संतोष आढाव, सुभाष चाबुकस्वार, शांताराम लहाने, शीतल वाढणे, अशोक शिंदे, ज्ञानेश्वर लाड आदींनी भेट देत शुभेच्छा दिल्या. तर मंत्रजाप विधीस परिसरातील सगर विद्याप्रसारक शिक्षण संस्थेच्या संचालिका मंगल श्याम झगडे, तृप्ती प्रकाश दळवी, रेखा मुकेश शिंदे, वंदना व योगी देवीदास लाड, कल्पना रमेश रुद्राक्ष, लता वसंत शिंदे, आशा सुभाष वंजारे, राणी संजय इंगळे, वैशाली प्रकाश सूर्यवंशी, आदिका विनायक चव्हाण, आशा मच्छिंद्र चव्हाण आदींसह असंख्य दाम्पत्यांच्या सहभागातून हा विधी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. या विधीबाबत देविदास लाड यांनी SN न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. SN न्यूजसाठी यश धनगर.
काल मृत्यू वो मरे जो कर्म करे चांडाल का, काल उसका क्या करे जो भक्त है महाकाल का. आज सोमप्रदोष आणि श्रावणी सोमवारचा दुसरा सोमवार या निमित्ताने या श्री बबन रघुनाथ इंगळे सामाजिक सभागृहामध्ये श्री शिव महारुद्राभिषेक व 1 लाख ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी नामाचा जप असा कार्यक्रम आम्ही विश्वशांतीसाठी आयोजित केलेला आहे. या सिन्नर शहरात, नाशिक जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात नव्हे, भारत देशासह संपूर्ण जगात शांतता प्रस्थापित व्हावी, शिवाची कृपा सर्वांवर व्हावी या निमित्ताने हा महारुद्राभिषेक कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी जे भाविक उपस्थित झाले आहेत त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.